स्वभावाला पर्याय नाही, राहू देतो सर्व काही. कधी असा अनुभव आला आहे का? सगळं काही प्लॅनप्रमाणे चालू असताना अचानक मोठा ट्विस्ट येतो, ज्यामुळे संपूर्ण आयुष्याची दिशा बदलते. हा ट्विस्ट, ही अनिश्चितता, हा गुरु नाही, शनी देखील नाही, तर हा आहे राहूचा खेळ. त्यात तुमचा जन्मच राहूच्या अंकावर झाला आहे, म्हणजे तुमचा मुलांक जर चार आहे तर तुमच्यावर राहू ग्रहाचा प्रभाव अधिक आहे. असे लोक नियम तोडतात, नवीन नियम बनवतात, कारण राहू म्हणजे भ्रम, क्रांती आणि तंत्रज्ञान होय. राहूची दिशा ही साऊथ वेस्ट आहे, जी नियंत्रण ठेवते आणि सुरक्षा देखील देते. राहू ग्रह प्रगती देतो, परंतु ती झिकझॅक प्रकारची असते, म्हणजे कधी वर जाणारी तर कधी खाली जाणारी, अशा पद्धतीने ती असते. राहूमध्ये नेतृत्वाचा गुण आहे, परंतु ते नेतृत्व व्यत्यय आणणारं असतं. नमस्कार, मी astroguru डॉक्टर jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मुलांकाचं रहस्य समजून घेत आहोत. आज आपण मुलांक चारचं रहस्य समजून घेणार आहोत, त्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी काही उपाय सुचवणार आहे, तसंच तुमच्याशी संबंधित काही प्रश्न देखील विचारणार आहे, ज्यावरून तुम्ही आपल्या मुलांकाचं मूल्यांकन स्वतः करू शकणार आहात. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. राहू प्रधान व्यक्ती म्हणजे ज्यांचा मुलांक चार आहे, ज्यांचा जन्म एक, तेरा, एकतीस तारखेला झालेला आहे, हे लोक अत्यंत हट्टी असतात. तुमचे विचार आउट ऑफ बॉक्स या पद्धतीने सुरू असतात. सत्याच्या शोधामध्ये तुम्ही फिरत असतात. कुणाची कॉपी करणं तुम्हाला आवडत नाही, कारण मुळातच तुम्ही युनिक आहात. काहीतरी वेगळं व्हावं, सतत नाविन्यपूर्ण काहीतरी घडावं असं तुम्हाला आतून वाटत असतं. तुमचे विचार लोकांना लवकर पटत नाही आणि ज्यांना पटतं ते थेट तुमचे फॅन होतात. जग दहा वर्षांनी कुठे असेल हे तुम्हाला आज माहीत असतं, किंबहुना तुम्ही त्या पद्धतीनेच विचार करत असतात. मुळातच तुम्हाला साध्या पद्धतीचं आयुष्य आवडत नाही. तुम्हाला सतत ट्विस्ट हवं असतं. जेव्हा सगळे एका बाजूला असतात तेव्हा तुम्ही दुसऱ्या बाजूला जातात. लोकांसोबत हे लोक कधीच जात नाही. तुम्ही गर्दीचा एक भाग बनत नाही, तर तुम्ही गर्दीच्या विरोधात उभे राहतात. रिस्क आहे ना, पण ती तुम्हाला आवडते. सुरक्षा बघू नंतर, अशी तुमची मानसिकता असते. तुम्ही सतत विचार करत राहतात. जोडीदार संभ्रमित होतो की याचं नेमकं चाललंय काय.
विश्वसनीयता अत्यंत उच्च दर्जाची असते, परंतु समोरील व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवायला पटकन तयार होत नाही. तुमच्या मनात इगो आणि इमोशन यांचा एक संघर्ष सुरू असतो, ज्यामुळे तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण होतो. तुम्हाला एक स्वतंत्र स्पेस लागते. अतिरिक्त प्रेम हे तुम्हाला प्रेशर वाटायला लागतं. शुभ अशुभ अंकाच्या दृष्टीने मुलांक एकच्या व्यक्तीसोबत तुम्हाला अत्यंत सकारात्मक वाटतं, कारण त्यांची ऊर्जा ही तुम्हाला प्रेरणा देते. मुलांक सात सोबत एक पूर्णत्व येतं, कारण सात हा केतू ग्रहाचा अंक आहे. राहू आणि केतू सोबत आले म्हणजे धड आणि शरीर यांचे एकत्रीकरण होतं आणि म्हणून तिथे पूर्णत्व येतं. त्यामुळे आध्यात्मिकरित्या आणि स्मार्टली मुलांक सात बरोबर तुम्हाला स्मरा सकारात्मक वाटतं. मुलांक तीन हा गुरुदेवांचा अंक आहे, तर मुलांक पाच हा बुधग्रहाचा अंक आहे. हे दोन्ही तुमच्यासाठी सर्वसामान्यपणे उत्तम ठरतात. मुलांक दोन सोबत तुमचे इमोशन मिसमॅच होतात. मुलांक सहा सोबत करिअरच्या संदर्भात तुम्हाला प्रचंड सकारात्मकता लाभते, कारण सहा म्हणजे शुक्र, तुमच्या अंकाचा स्वामी शुक्र आहे, म्हणजे इथे गुरु आणि त्याचा शिष्य आलेला असतो. कमर्शियली शेअर मार्केटमध्ये तुम्ही प्रचंड चांगलं काम करू शकतात. मुलांक आठ सोबत कधीकधी खूप चांगलं काम होतं. तुमच्या कल्पना आणि त्यांचे परिश्रम असे दोघं मिळून उंची गाठू शकतात. मात्र अनेक वेळा इगो वॉर होतो. इगोमुळे दोघांमध्ये वाद होतात. तसंच कुणी नियंत्रण ठेवावं या बाबतीत प्रश्न निर्माण होतात. तुम्ही जोडीदारासोबत अपेक्षा कमी करायला हव्या, संवाद वाढवायला हवा, जेणेकरून तुमचं आयुष्य अधिक सु सकारात्मक होऊ शकेल. मुलांक चारची व्यक्ती टेक्नॉलॉजी क्षेत्रात, I T क्षेत्रात, रिसर्च, राजकारण, कायदा, सुरक्षा, प्रशासन, प्रशिक्षण, मीडिया सर्व क्षेत्रात उत्तम प्रगती करू शकते. अचानक तुम्हाला खूप मोठा लाभ होतो आणि अचानक तेवढीच मोठी हानी देखील होते, परंतु शेवट यशदायक असतो. तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवून स्थैर्य मिळवण्यासाठी सतत सजग राहणं अत्यंत गरजेचं असतं. ही बाब मुलांक चारच्या सर्व जातकांनी लक्षात घ्यावी. मुलांक चारच्या काही नकारात्मक गोष्टी देखील आहेत. मुख्य म्हणजे अचानक तुम्ही नकारात्मक विचार करायला लागतात, त्यावेळी स्वतःला प्रबळ बनवणं तुमच्यासाठी गरजेचं असतं. एखादी गोष्ट मी मिळवणारच हा विषय येतो, त्यामुळे तुम्ही झोप, तहान सर्व काही विसरून त्या विषयाच्या मागे लागतात. लोकांच्या विरुद्ध उभे राहतात, त्यातून एक प्रकारच्या संघर्षाचा सामना करावा लागतो आणि त्यातून तुमची मैत्री देखील कमी होते. चार तारखेला ज्यांचा जन्म झाला आहे ते थेट राहूचे जातक असतात. तुमचा जन्म जर तेरा तारखेला असेल तर तुमच्यावर सूर्य, गुरु आणि राहू यांचा प्रभाव असतो. अर्थात प्रतिष्ठा, ज्ञान आणि खोल विचार, त्यासाठी आवश्यक असलेले परिश्रम असं एक सुंदर समीकरण तिथे तयार होतं.
अगोदर तिथे तुम्ही कृती करतात, नंतर नियोजन करतात. पण तुमची जन्मतारीख जर एकतीस असेल तर तुम्ही अगोदर विचार करतात, कारण तीन हा गुरुचा अंक आहे आणि एक हा रवीचा अंक आहे. तुम्ही विचार करतात, त्यातून प्रतिष्ठा मिळण्याची संधी निर्माण होते आणि राहूमुळे तुम्ही कृती करतात. चार, तेरा, एकतीस या तीनही तारखांना जन्मलेले लोक राहूच्या प्रभावात असले तरी हे वेगळं पण येतं. चार तारखेला जन्मलेल्या लोकांना बालपणी संघर्ष करावा लागतो. बोलणं जरी तिखट असलं तरी मन सोन्यासारखं असतं. तेरा तारखेला जन्म असेल तर लोक इमोशनल असतात, लक्ष विचलित होतं, चुकलं तर ते स्वतःवरच राग व्यक्त करतात. एकतीस तारखेला जन्म असेल तर हळूहळू मात्र टॉप पोझिशनला पोहोचतात. जबाबदारी यांच्यावर अधिक असते. ओव्हर थिंकिंग हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग असतो. कौटुंबिक दृष्टीने चार मुलांक असलेल्या लोकांच्या बाबतीत मतभेद अधिक निर्माण होतात. यांचं मत वेगळं असतं, विचार वेगळे असतात. त्यांनी स्वतःची खोली किंवा स्पेस हवी असते. त्यामुळे पालकांशी अगोदर मतभेद होतात, नंतर मात्र समजून घेतलं जातं. काम करण्याची प्रचंड जिद्द असते, परिश्रमाची तयारी असते. अतिरिक्त विचारांमुळे अनेकदा वेळ वाया जातो. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता राहू प्रधान व्यक्ती टेक्निकल क्षेत्रात किंवा लॉजिकल क्षेत्रात यशस्वी होते. रिसर्च, कायदा या विषयांमध्ये तुम्हाला यश प्राप्त होतं. तुमची वास्तू उशिराने होते, परंतु ती आधुनिक असते, लक्झरी देखील असते. विवाहाच्या दृष्टीने लव्ह मॅरेज होण्याची शक्यता जास्त असते. अरेंज मॅरेजमध्ये एकमेकांना समजून घ्यायला थोडा अधिक वेळ लागतो. उपायांच्या दृष्टीने तुम्ही लोकांसोबत मैत्री अधिक वाढवायला हवी. ती ऊर्जा तुमच्यासाठी सकारात्मक ठरेल. अनोळखी व्यक्तीची मदत करण्याचा भाव सतत मनात ठेवा. शनिवारी काळे तीळ किंवा सरसोचं तेल दान करा. वडिलांसोबत संवाद सकारात्मक ठेवा, त्याचा कायम आदर करा. रवीकडून प्रतिष्ठा आणि यश प्राप्त होईल. मंत्रांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास ओम राम राहवे नमः या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करा. ब्रेसलेटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास ब्लॅक एगेट ब्रेसलेट तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. ते तुम्हाला स्थिरता देईल. या सर्व उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील, नक्की करा. तर तुम्ही मुलांक चार आहात, इतरांपेक्षा वेगळे आहात. आता आपण एक छोटीशी टेस्ट घेऊ. तुम्हाला दहा रॅपिड फायर प्रश्न विचारणार आहे. तुम्ही हो किंवा नाही उत्तर कमेंटमध्ये लिहा. म्हणजे प्रत्येक प्रश्नानंतर व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये हो किंवा नाही असं उत्तर लिहा आणि पुढील प्रश्न ऐका.
संपूर्ण प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर तुमचा स्कोअर किती आला ते देखील लिहा. प्रश्न एक, इतरांपेक्षा वेगळं करणारी आयडिया नेहमी तुमच्या डोक्यात येते, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न दोन, प्लॅन ॲक्टिवेट करताना त्यात भरपूर ट्विस्ट येतात, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न तीन, कोणी म्हणालं की हे अशक्य आहे तर ते लगेच काम करून दाखवण्याची तुमची तीव्र इच्छा तयार होते, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न चार, तुम्ही भयंकर हट्टी आहात, परंतु तुमचं लॉजिकवर पूर्ण विचार असतो. लॉजिकल विचार करण्यात करून निर्णय तुम्ही घेतात आणि मग तो पूर्णत्वास नेतात, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न पाच, तुम्हाला चांगली झोप येत नाही कारण तुमचं मन हे सतत विचारांमध्ये असतं, नवीन प्लॅनिंगमध्ये असतं, out of the way thinking तुमचं सुरू असतं, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न सहा, लोकांना तुमचे निर्णय रिस्की वाटतात, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. प्रश्न सात, टेक्नॉलॉजी, सायन्स यासारख्या क्षेत्रात तुमची जास्त रुची असते, हो किंवा नाही? प्रश्न आठ, एखादी गोष्ट मिळवण्याची, तिला सिद्ध करण्याची जिद्द तुमच्या मनात असते, त्यासाठी तुम्ही पाहिजे तेवढे परिश्रम करायला तयार असतात, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न नऊ, काही लोक तुम्हाला सतत चुकीचं समजतात, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये लिहा. प्रश्न दहा, तुम्हाला यश अचानक मिळतं, मोठं आणि आश्चर्यकारक यश तुम्हाला अचानक मिळतं, हो किंवा नाही? उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. एकूण दहा प्रश्न मी तुम्हाला विचारले, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंटमध्ये लिहिली असतील. आता ती टॅली करा, त्यात तुम्हाला सातपेक्षा जास्त गुण मिळाले असतील तर तुम्ही खरोखर राहूचे खेळाडू आहात असं मानायला हरकत नाही. लोक तुमच्या आयुष्याचे नियम ठरवणार नाही, तुम्ही स्वतःच मार्ग बनवतात. मुलांक चारचे लोक गोंधळातून सुव्यवस्था निर्माण करतात, क्रांती करून इतिहास लिहितात. कमेंटमध्ये हे देखील लिहा की I am number four Rahu player आणि तुमचा एक धाडसी प्लान शेअर करा. तुम्ही जर मुलांक चार आहात तर दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी कसे, हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर आता नक्की बघा. एक्सक्लुझिव्ह गायडन्स त्यात देण्यात आलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. मुलांक चारचं रहस्य समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील अंकाचं रहस्य आपण समजून घेणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली jyoti joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.